नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं हार्दिक स्वागत आहे नवीन अशा व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण G C C T B C thirty word per minute या टायपिंग एक्झामच्या संदर्भाने प्रॅक्टिकल प्रश्न पाहत आहोत आणि या प्रॅक्टिकल विभागामध्ये आपण आता या व्हिडिओमध्ये statement रायटिंगबद्दल काही चर्चा केलेली आहे. एकूण आपण टायपिंगच्या संदर्भाने काम करीत असताना, परीक्षेच्या संदर्भाने चर्चा करीत असताना परीक्षेचे एकूण तीन विभाग केलेले आहेत. पहिल्या विभागामध्ये आपल्याला ऑब्जेक्टिव्हच्या संदर्भाने काम करायचं आहे, दुसऱ्या विभागामध्ये आपल्याला प्रॅक्टिकलच्या संदर्भाने काम करायचं आहे आणि तिसऱ्या विभागामध्ये आपल्याला स्पीड पासेसच्या अनुषंगाने काम करायचं आहे. तर यामध्ये आपण सध्या प्रॅक्टिकलच्या अनुषंगाने काम करतोय. ऑलरेडी आम्ही दोन व्हिडिओ अपलोड केलेले आहेत प्रॅक्टिकलच्या अनुषंगाने, ज्याच्यामध्ये आपण ईमेल रायटिंगबद्दलही चर्चा केलेली आहे. दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण लेटर रायटिंगच्या संदर्भाने चर्चा केलेली आहे. दोन्ही व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे किंवा कमेंट बॉक्स चेक करा किंवा आपल्या चॅनलवरती चेकआउट करा, तुम्हाला दोन्ही व्हिडिओ मिळून जातील. आता राहिला प्रश्न प्रॅक्टिकलचा शेवटचा ऑप्शनचा टॉपिकचा जो आहे statement writing, आणि statement रायटिंगच्या संदर्भाने या व्हिडिओमध्ये आपण डिस्कशन केलेलं आहे. तर पहा मित्रांनो, आपल्याला statement आणि लेटर आणि ईमेल या तीन प्रॅक्टिकलसाठी जवळपास अठ्ठावन्न मिनिटांचा वेळ आहे आणि अठ्ठावन्न मिनिटांमध्ये आपल्याला टोटल पस्तीस मार्कांसाठी काम करायचं आहे. तर सध्या आपण स्टेटमेंटबद्दल चर्चा करीत आहोत. तर statement या एकाच टॉपिकसाठी, या एकाच प्रॅक्टिकलसाठी, कोणत्या statement या एकाच प्रॅक्टिकलसाठी आपल्याला एकूण मार्क आहेत पंधरा, एकूण मार्क आहेत पंधरा आणि वेळ आहे वीस मिनिटं. वीस मिनिटं त्या मानाने भरपूर वेळ आहे. वीस मिनिटांमध्ये आपल्याला पंधरा मार्कांसाठी काम करायचं आहे. ईमेल, लेटर आणि statement एकूण अठ्ठावन्न मिनिटांचा वेळ आहे. स्टेटमेंटसाठी वीस मिनिटं आहेत, लेटरसाठी तीस मिनिट आहेत आणि ईमेलसाठी आठ मिनिट आहेत. असे एकूण अठ्ठावन्न मिनिटांचा वेळ आहे आणि स्टेटमेंटसाठी वीस मिनिट आणि पंधरा मार्क या अनुषंगानं जायचं आहे. तर साहजिक बारकाईनं काळजीपूर्वक काम केलं तर आपल्याला पस्तीस पैकी पस्तीस मार्क पडू शकतात, मिळू शकतात. तर नक्की काय करता येईल, कसं जाता येईल, statement कसं सॉल्व्ह करायचं, प्रश्न कसे असणार आहेत याच्या अनुषंगानं आपण या चर्चा केलेल्या आहेत. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असेल तर चॅनलला नक्की subscribe करा. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ लगेच.
तर पहा मित्रांनो, आता सांगितल्याप्रमाणे एकूण आपल्याला मार्क आहेत पंधरा. त्याच्यामध्ये टायपिंगसाठी एकूण आपल्याला साडेसात मार्क आहेत आणि प्रेझेंटेशनसाठी साडेसात मार्क आहेत. प्रॅक्टिकलमध्ये एकूण मार्क आहेत पंधरा स्टेटमेंटसाठी, तर शंभर टक्के पंधरापैकी पंधरा मार्क पडतात. अनुभव आहे. आणि याच्यामध्ये टायपिंगसाठी किती मार्क सांगितले तर टायपिंगसाठी आपल्याला साडेसात मार्क आहेत. याच्यामध्ये प्रत्येक चुकीसाठी अर्धा मार्क वजा होणार आहे, अर्धा मार्क जाणार आहे. चुकां म्हणजे काय, आणि सेम पंधरा चुका असतील तर झिरो मार्क पडतील आपल्याला. मग याच्यामध्ये पंधरा चुका कोणत्या असू शकतील तर पहा, याच्यामध्ये स्पेलिंग मिस्टेक करणं, एखादा ॲडिशनलच वर्ड टाईप करणं, अधिकचा चुकीचा नंबर टाईप करणं, शब्दच इनकम्प्लीट लिहिणं, यांना चुकांमध्ये गणलं जातं, मिस्टेकमध्ये गणलं जातं. आणि प्रेझेंटेशनसाठी आपल्याला साडेसात मार्क आहेत. तर खूप सारं सोपं आहे. आणि त्यांनी काही खाली गाईडलाईन्स पण दिलेल्या आहेत आपल्याला, statement टायपिंग गाईडलाईन्स, ज्याच्यामध्ये आपल्याला सगळ्यात अगोदर टायपिंग करून घ्यायचं आहे अँसर शीटमध्ये. आणि टायपिंग करत असताना ते बी थ्री या सेललाच असावं आणि नंतर फॉर्मॅटिंग सुरू घ्यायचे. सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, मेन हेडिंग टाईप करायचं आहे. तर पहा मित्रांनो, अगोदर आपल्याला काही गाईडलाईन्स दिलेले आहेत, त्या गाईडलाईन्स एकदा वाचूया. सगळ्यात अगोदर काय सांगितलं त्यांनी, मेन हेडिंग टाईप करा. कुठं, बी थ्रीलाच. statement सुरू करताना क्वेश्चन जिथं असेल शक्यतो बी थ्रीलाच असतं ते, त्याच्यामुळे बी थ्री मध्ये मी टाईप करायला घेतोय. जे काही टाईप करायचंय जसंच्या तसं टाईप करायचं. मग मी सुरू करून घेतो, बी थ्री मध्येच टाईप करतोय, India College of Arts and Science Pune. मग मी टाईप करून घेतो. व्यवस्थित काळजीपूर्वक टाईप करायचं, कुठेही गडबड करायची नाही, कारण आपल्याला वेळ जवळपास वीस मिनिट आहे आणि वीस मिनिटांमध्ये एवढाच प्रश्न टाईप करायचा आहे. आणि जर एवढं टाईप करायला आपल्याला वीस मिनिटं वेळ असेल आणि जरी तरी देखील तुम्ही त्याच्यामध्ये स्पेलिंग मिस्टेक करीत असाल तर मग अवघड आहे, आहे की नाही? तर पहा, आता एक लक्षात घ्या, ज्यावेळेस आपलं टायपिंग पूर्ण होतं एकही एक्स्ट्रा स्पेस द्यायची नाही. नीट पहा, स्पेस द्यायचा नाही, स्पेस न देता, बारकाईने लक्षात घ्या, मी काय सांगितलं, स्पेस न देता एंटर की प्रेस करा. पहा, कोणत्याही शब्दानंतर जिथं आपला शब्द संपलाय तिथं स्पेस द्यायचा नाही. बरेचसे विद्यार्थी स्टेटमेंटमध्ये गडबड करतात, स्पेस देतात. त्याच्यानंतर पहा बी फाईव्ह मध्ये, कुठं बी फाईव्ह मध्ये जे काही दिलं जसं दिलं तसंच्या तसं टाईप करायचं.
मी काय सांगितलं, जसं दिलंय जसंच्या तसं. बरेचसे विद्यार्थी तिथं शब्द चुकीचा असेल तर आपण त्याला स्वतःहून दुरुस्त करायला जातात, तर तसं काही करू नका. त्याच्यानंतर पहा नंबर टाईप करतोय, याच्यामध्ये कोणत्याही फॉर्मॅटिंग वापरायचे नाहीत. नंबर टाईप करून तुम्ही एंटर प्रेस करा. आता हे झाले इंग्लिशसाठी. जर ज्या विद्यार्थ्यांचं मराठी टायपिंग आहे तर त्यांनी आपला रेग्युलरचाच कीबोर्ड वापरायचा आहे. कोणता? आपला फंक्शन कीच्या वरचे नंबर जर मराठीत असतील तर ते वापरायचे, आणि जर इंग्लिशमध्ये असतील तर स्पेशली जो आपला न्यूमरिक कीबोर्ड आहे तो वापरायचा. ठीक आहे, गडबड करायची नाही. जर नंबर फॉर्मॅटिंग सगळं मराठीत असेल तर फंक्शन कीजवरचे आपले रेग्युलर नंबर वापरायचे, आणि जर इंग्लिशमध्ये असतील स्क्रोल लॉक बंद करून ते वापरायचे नाहीत, हा आहे असंच ठेवायचं आणि आपला न्यूमरिक कीबोर्ड वापरायचा. नीट बारकाईने लक्ष द्या. मी नेम ऑफ स्टुडंट्स लिहितोय, टाईप करतोय. त्याच्यानंतर ज्यावेळेस आपण स्टुडंट्सचा यस लावणार आहे, एक्स्ट्रा स्पेस नाही द्यायचा, एंटर मारला मी, आणि त्याच्यानंतर जे काही शब्द दिसतात जसेच्या तसे, कुठेही स्पेसचा घोटाळा घालायचा नाही. आणि जसे तसे मी टाईप करतोय, जे आहेत जसे आहेत तसे. बरेचसे विद्यार्थी, मी मगाशी बोललो तुम्हाला की तिथं शब्द वेगळा असतो आणि त्याला दुरुस्त करायला जातात. जसं की एखादा शब्द चुकीचा असेल, चुकीचा आहे तर आपण चुकीचा टाईप करायचा, त्याला दुरुस्त करण्याच्या भानगडीत पडायचं नाही. जसं त्यांनी फॉर एक्झाम्पल रवी लिहिलं, रवी लिहिण्यासाठी त्यांनी आर ए व्ही आय लिहिणे अपेक्षित आहे, त्यांनी आर ए लिहिलंच नाही, आर व्ही आय लिहिलं. मग आपले काही शहाणे विद्यार्थी त्याला आर ए व्ही आय करायला जातात, मग ते चुकांमध्ये गणलं जातं. एक्स्ट्रा लिहिण्याच्या भानगडीत पडायचं नाही. जसा प्रश्न आहे तसाच टाईप करायचा. प्रश्न आणि उत्तर सेम झालं पाहिजे, काहीही गडबड करायची नाही. आणि अत्यंत शांत डोक्याने टाईप करून घ्या, एक ना एक स्पेलिंग चेक करत चला, कारण आपल्याला वीस मिनिटांचा वेळ आहे, हा काही थोडा थोडका वेळ नाहीये. उगाचच बाहेर येण्याच्या गडबडीत परीक्षेमधून पटकन कोण बाहेर येईल, मी अगोदर जाईल, अजिबात त्या भानगडीत नाही पडायचं. पुरेपूर आपल्याला नव्वद मिनिटांचा वापर करायचा आहे आणि स्टेटमेंटसाठी वीस मिनिटांचा जो वेळ दिलेला आहे प्रॉपर वापरायचा आहे. त्याच्यानंतर पहा टायपिंग झालं, आपले नेम ऑफ स्टुडंट टाईप करून झाला. आता गडबड काय होते पहा, मी सी फाईव्ह ला टाईप केलेला आहे नेम ऑफ स्टुडंट. आता काय बरेचसे विद्यार्थी म्हणतात सर ते आमच्या डी मध्ये गेलं, मग आम्ही पुढचं टाईप कुठं करू? काहीच नाही, डी फायलाच करायचं, इथंच करायचं, चुकून सुद्धा पुढे जायचं नाही. मग सर ते आमचं आडलं जाते, काही नाही, ते बॅकग्राऊंडला आहे, तुमच्या सी कॉलम मध्ये असतं, त्याच्यामुळे त्याला काही घाबरायचे कारण नाही.
डी कॉलम मध्येच आपण फीज लिहितोय. आता फीज लिहित असताना कॉमा दिलेला आहे, चेक करा, कॉमा दिलेला आहे ना त्यांनी, तर तो कॉमा आपण टाईप नाही करायचा, मग सॉरी आपण टाईप करायचा तो वरती फॉर्मॅटिंगचा वापरायचा नाही. बरेचसे विद्यार्थी ते सलग नंबर टाईप करतात आणि वरून फॉर्मॅटिंग घेतात, तर वरून फॉर्मॅटिंग घ्यायचे नाहीत. परत एकदा सांगतोय मी, वरून फॉर्मॅटिंग घ्यायचे नाहीत, स्वतः तो कॉमा टाईप करायचा आणि जसे दिसतात तसे टाईप करायचे. मी डी कॉलम मध्येच टाईप करायला सांगितलेलं आहे. अजिबात असं नाही म्हणायचं की अरे हे नावं येत आहेत मग ते आमचे नावं टाईप केलेले इरेज होत आहेत, अजिबात नाही, ते डिलीट नाही होत, इरेज नाही होत, ते जसेच्या तसे राहतात, ते त्याच कॉलम मध्ये राहतात. आणि मग पूर्ण टायपिंग करून घ्या. आता इथंही गडबड होते की अरे नंबर भरपूर राहतात, नंबर भरपूर राहतात, जवळपास तीन कॉलम राहतात नंबरचे. मग त्या नंबरमध्ये आपण एखादा स्पेस देतो, एखादा कॉमा द्यायचा विसरतो, एखादा झिरो एक्स्ट्रा देतो, एखादा झिरो कमी देतो, खालचे नंबर वर लिहितो, वरचे नंबर खाली लिहितो. तर असं काही करू नका, कारण आपल्याला आत्मविश्वास खूप आलेला असतो की आपण पैकीच्या पैकी मार्क पडतो आणि परीक्षेला आपला तो आत्मविश्वास अजून वाढलेला असतो. आणि मग परीक्षेत गेल्यावर गडबड काय होते, सगळी गडबडच होऊन बसते. आपण गडबडीत टाईप करायला जातो आणि मग थोडंसं ते परीक्षेला धांदललेल्या अवस्थेत असतो, घाबरलेल्या मानसिकतेत असतो आणि मग संख्या खालच्या वर वरच्या खाली सगळा गडबड होऊन जाते. आणि मग रिझल्ट ज्यावेळेस फेल होतो त्यावेळेस अरे मी तर सगळं बरोबर केलं होतं, चुकीचं झालं, रिझल्ट चुकीचा लागला. तर तसे काही प्रकार नसतात, तसं काही होत नाही. आपण टायपिंगमध्ये काहीतरी गडबड केलेली असते, फॉर्मॅटिंगमध्ये झोलझाल झालेले असतात आणि या सगळ्यांचे परिणाम म्हणून आपला रिझल्ट फेल निघत असतो. तर असं काही करायची गरज नाही, शांत डोक्याने काम करा, नक्कीच आपण पैकीच्या पैकी मार्क पाडू शकतो. आता पैकीच्या पैकी म्हणजे किती, शंभर मार्कांचा पेपर आहे तर शंभर पैकी नव्याण्णव अठ्ठ्याण्णव हा चुका होतील नाही असं नाही, शंभर पैकी शंभर मी म्हणतच नाही, पण किमान अठ्ठ्याण्णव पंच्याण्णवच्या क्रॉस आपण जाऊ शकतो जर आपण प्रॉपर काम केलं तर. नाहीतर फक्त आम्ही पासिंग डोळ्यापुढे ठेवलं, डोळ्यासमोर ठेवलं, पासिंग पाच चाळीस आहे तर मग सर आम्ही पास झालो तरी ठीक आहे, तर असं नाही. आपल्याला स्कोरिंग करणं अपेक्षित आहे. पास तर कुणीही होईल, पास व्हायला काही फार अवघड नाहीये, पण आपल्याला स्कोरिंग करणं खूप महत्त्वाचं आहे आणि याच्यासाठी आपण एक एक स्टेप फॉलो करणं गरजेचं आहे. एक एका स्टेपला काळजीपूर्वक पाहणं आवश्यक आहे. तर मी सांगतोय तसं काम करीत चला, पूर्ण टाईप करून घ्या. मी पुन्हा वारंवार सांगतोय, एक्स्ट्रा स्पेस देऊ नका. मी वारंवार त्याच गोष्टी सांगतोय, कारण एक्स्ट्रा स्पेस दिला तर आपल्या गडबड घोटाळा होऊ शकतो.
तर पहा, एकूण शेवटची मी संख्या लिहितोय. आपलं या ठिकाणी काम पूर्ण टायपिंगचं झालेलं आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, सर्वच्या सर्व आपलं टाईप करून झालेलं आहे. मी फक्त टाईप केलेलं आहे, बाकी काहीही केलेलं नाही. आणि आता आपल्याला घ्यायचं आहे फॉर्मॅटिंगसाठी. तर फॉर्मॅटिंग करायला घेत असताना आपण थोड्याशा गाईडलाईन्स पाहूया यांच्या, की फॉर्मॅटिंगसाठी नक्की काय गाईडलाईन्स सांगितलेल्या आहेत, कोणत्या पद्धतीने सांगितलेल्या आहेत. कारण आपल्याला अपेक्षित आहे की आम्हाला पैकीच्या पैकी मार्क पडले पाहिजेत. पंधरा मार्क आहेत, आमचा अर्धा मार्क देखील गेला नाही पाहिजे, हेच आपल्याला अपेक्षित आहे, हे की नाही? तर मग पहा मित्रांनो, आपल्याला फॉर्मॅटिंग करीत असताना सगळ्यात अगोदर जो काही सिरियल नंबर आहे, जो काही सिरियल नंबर आहे त्या कॉलमची विड्थ आपल्याला हवी तेवढी करून घ्यायची. आपल्याला जी काही अपेक्षित आहे सिरियल नंबरची विड्थ तेवढी करून घ्या. अपेक्षेनुसार आपल्याला ते ॲडजस्ट करता येईल. आणि आपल्याला जेवढी आवश्यकता आहे तेवढीच वाढवा, उगाचच जास्ती पण वाढवू नका. आपल्याला नंतर मग ते स्क्रोल करावं लागतं इकडून तिकडं, तिकडून इकडं, तर ते काही भानगडीत नाही पडायचं, स्क्रोल करण्यात वेळ जातो. त्याच्यानंतर पहा, जे काही आहे नेम ऑफ स्टुडंट म्हणजे सी कॉलम, त्या कॉलमची देखील विड्थ मी वाढवतोय. किती वाढवायची, जिथं आपल्याला त्या स्टुडंटचे नेम एकदम प्रॉपर दिसतील या पद्धतीने त्याची विड्थ वाढवून घ्यायची. आणि मग ठीक आहे, मला एवढी योग्य वाटते, मी ठेवली. त्याच्यानंतर पहा, हे काही शेवटचे तीन कॉलम आहेत, फीज, ॲडव्हान्स आणि टोटलचे. म्हणजेच कोणता कॉलम, कॉलम डी, ई आणि एफ या तीनही कॉलमला बारकाईने लक्ष द्या, तीनही कॉलमला at a one time select करायचं, at a one time select करायचं आणि सगळ्यात शेवटच्या कॉलमची विड्थ वाढवायची. आणि काय होते, तिघांची पण at a one time width वाढेल आणि तीनही कॉलमची विड्थ वाढलेली आहे. आणि सर्वच्या सर्व कॉलमची आपण विड्थ आपल्याला आवश्यकता आहे तेवढी केलेली आहे. त्याच्यानंतर येतो मी हेडिंगला. आता पहा, जे काही आपलं बी थ्रीचं India College of Arts and Science Pune लिहिलेलं आहे, बी थ्री पासून बी थ्री पासून एफ थ्री पर्यंत इथपर्यंत सिलेक्ट करायचं. होम मेनूमध्ये अलाइनमेंट ग्रुपमध्ये जायचं, होम मेनू अलाइनमेंट ग्रुप, आणि अलाइनमेंट ग्रुप पहा व्यवस्थित एकदा. अलाइनमेंट ग्रुपमध्ये मर्ज अँड सेंटर ऑप्शन दिसतो, दिसला. याच्यामध्ये ड्रॉप डाऊन मेनूवरती क्लिक करायचं किंवा मर्ज अँड सेंटर केलं तरी चालेल, पण शक्यतो ड्रॉप डाऊन मेनूवरती क्लिक करा आणि याच्यामध्ये मर्ज अँड सेंटरवरती क्लिक करायचं, मर्ज अँड सेंटर.
तदनंतर काय अपेक्षित आहे की आपल्याला त्याला बोल्ड करायचं आहे. हे जे अक्षर आहेत किंवा हे जे हेडिंग आहे आपलं मेन, तर याला करायचं बोल्ड. याला केलं मी मग बोल्ड आणि अंडरलाईन करणं अपेक्षित आहे, अंडरलाईन करणं अपेक्षित आहे. तर अंडरलाईन देखील मी केली. बारकाईने लक्ष द्या, कुठेही फॉन्ट साईज बदलायची नाही. हा, तुम्ही जर म्हणत असाल सर प्रश्नामध्ये मोठं दिसतंय, तुमच्या उत्तरामध्ये बारीक दिसतं, तर फॉन्ट साईजच्या भानगडीत नाही पडायचं, फॉन्ट साईज बदलायची नाही. परीक्षेला वेगळं सॉफ्टवेअर असतं, मी साधे एक्सेलवरती केलेलं आहे, मी कोणतंही सॉफ्टवेअर वापरलेलं नाही परीक्षेचं, मी साधे सॉफ्टवेअरवरती साधे एक्सेलवरती काम केलेलं आहे, त्यामुळे फॉन्ट साईज वेगळी दिसते. परीक्षेला मात्र फॉन्ट साईज प्रॉपर आलेली असते. त्याच्यानंतर प्रॉपर प्रत्येक हेडिंगला सिलेक्ट केलं, बोल्ड केलं आणि त्याला घेतलं सेंटर अलाइनमेंट करून. लक्षात आलं, हेडिंगला बोल्ड आणि सेंटर अलाइनमेंट केलेलं आहे. त्याच्यानंतर पहा जे काही आपले सिरियल नंबर आहेत, सिरियल नंबरला सिलेक्ट केलं मी आणि याला करायचे सेंटर अलाइनमेंट. पुन्हा एकदा अलाइनमेंट आणि सेंटर अलाइनमेंट, सेंटर अलाइनमेंटवरती क्लिक. त्याच्यानंतर काय करायचं, सगळ्या स्टेटमेंटला जो काही बी फाईव्ह पासूनचं statement आहे त्याला सिलेक्ट करून द्यायचे आपल्याला ऑल बॉर्डर. काय करायचे आहे आपल्याला ऑल बॉर्डर. सो मी तेवढ्या एरियाला ॲक्वायर करतो, सिलेक्ट करतो, पहा सिलेक्ट, आणि सिलेक्ट केल्याच्या नंतर काय करायचं आहे आपल्याला, त्यांना ऑल बॉर्डर अप्लाय करायचे आहे. तर मग पहा या बाजूला आपल्याला बॉर्डर दिसतात फॉन्ट ग्रुपमध्ये, आणि कोणत्या ऑल बॉर्डरवरती क्लिक करायचं, ऑल बॉर्डर. बस. आता काय करायचं, सर्वच्या सर्व statement कुठून, हेडिंग पासून, म्हणजे India College of Arts and Science आहे ना, इथून सर्वच्या सर्व statement सिलेक्ट करायचं आणि मिडल अलाइनमेंट, मिडल अलाइनमेंट बोललो मी, काय बोललो, मिडल अलाइनमेंट, सेंटर नाही, मिडल अलाइनमेंट वरती क्लिक करायचं. या ठिकाणी आपलं सर्वच्या सर्व फॉर्मॅटिंग क्लिअर झालं, आपलं पंधरा मार्कांसाठी काम झालं. एवढं केल्याने आपल्याला पैकीच्या पैकी मार्क पडतात, पंधरा पैकी पंधरा. तर पहा आपण सगळंच्या सगळं काम केलं. त्यांनी इथं काही गाईडलाईन्स दिलेल्या आहेत, स्वल्पविराम म्हणजे कॉमाचा वापर करायचा आहे, कुठेही आपल्याला फॉर्मॅटिंग वापरायचं नाही, तर फॉर्मॅटिंग आपण कुठं वापरलेलंच नाही, प्रॉपरली काम करायचं आहे, गाईडलाईन्स आहेत. तर याचा स्क्रीनशॉट सुद्धा तुम्ही काढून घ्या, जेणेकरून तुम्हाला उद्या काही अडचण येणार नाही. जरी अडचण आली तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, नक्की त्या अडचणींवरती आपण नवीन व्हिडिओ बनवूया.
ऑब्जेक्टिव्हच्या संदर्भाने काही व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. जर तुमची मागणी असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, सांगा. नक्कीच अजून आपण ऑब्जेक्टिव्हच्याही संदर्भाने नवनवीन व्हिडिओ घेऊ येऊया. आणि या व्हिडिओसाठी नक्कीच एक लाईक करा, कमेंट करा, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असेल तर subscribe करा आणि नक्की तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जर तुमच्या काही चुका झाल्या तर आपण दुरुस्त सुद्धा करू शकतो, त्याच्यामुळे काळजी करायची नाही. तुम्हाला परीक्षेसाठी खूप खूप हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. थांबतो.